रमजान ईद निमित्त शहरातील देवपूर भागातील ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांनी सकाळी 9 वाजेच्या सुमारास एकत्र येत सामूहिक नमाज अदा केली. सामूहिक नमाज अदा झाल्यानंतर मुस्लिम बांधवांनी एकमेकांची गळाभेट घेत ईदच्या शुभेच्छा दिल्यात. तर जिल्हा पोलीस अधीक्षकांसह विविध मान्यवरांनी शहरातील विविध भागात पुष्पगुच्छ देत मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्यात. ईदगाह मैदान आणि दाता सरकार दर्ग्यावर सकाळच्या सुमारास हजारो मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज अदा करत ईद साजरी केली आहे. यावेळी शहरातील विविध मशीद आणि दर्ग्यांवर मुस्लिम बांधवांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. एकता, बंधुता आणि सामाजिक एकतेचा संदेश देणारा या सणानिमित्त मुस्लिम बांधवांनी देशाच्या प्रगतीसाठी, अखंडतेसाठी, शांततेसाठी प्रार्थना करत सामूहिक नमाज अदा केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भाजीपाला मार्केटमध्ये गेल्या 2 ते 3 दिवसांपासून मोठ्या प्रमाणात शेतमालाची आवक झाली आहे. गत आठवड्याच्या तुलनेत फळभाज्यांची आवक स्थिर राहिली. गुढीपाडव्याच्या सणामुळे घरोघरी पुरणपोळी तसेच श्रीखंडपुरीचे बेत होत असल्यानं फळभाज्यांना उठाव कमी राहिला. यामुळे शेतकऱ्यांनी आणलेला माल तसाच पडून राहिला. यामुळे शेतकऱ्यांकडून नाराजी व्यक्त केली जाते.
नाव भीमाभाऊ गवळी, राहणार भारदेनगर, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
17 एकर जमीन असून आजपर्यंत शेवग्याला भाव 220 रुपये होता. आता सामान्य आमची शेतकऱ्याची मरणूक आहे. आता उन्हामुळे शेवग्याला भाव 10 रुपये किलो मिळत आहे, तर आमची मजुरीसुद्धा निघत नाही आहे, खर्चही निघत नाही आहे. तर आज उपासमारीची वेळ आलेली आहे आमच्या शेतकऱ्यांवर. आमची शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहे, तरी सरकारने आमच्याकडे लक्ष द्यावे आणि काहीतरी भरपाई नुकसान देण्यात यावी अशी सरकारना नम्र विनंती आहे. भाव वाढवण्यात यावा आणि आमचं सहकार्य करावं शेतकऱ्यांचं, अशी माझी इच्छा आहे सरकारला.
धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमधून आडत दुकानदार हरीश माळी गेल्या 2-3 दिवसापासून या सण उत्सवाच्या काळात गुढीपाडवा तसंच हिंदू नववर्ष आणि या रमजान ईदमुळे मार्केटावर खूप मोठ्या प्रमाणावर परिणाम झालेला आहे. सर्वच भाव घसरलेले आहे. या ठिकाणी माल घेणारे जे काही व्यापारी होते ते अत्यंत कमी झालेले असल्यामुळे आणि हा जे ढगाळ वातावरण आहे, या ढगाळ वातावरणामुळे माल जास्त पिकला तो मार्केटात आला पण तो विकलाच जात नाही आहे. कारण की सण उत्सवामुळे सर्वसामान्य जे काही नागरिक आहेत ते माल घ्यायला येत नसल्यामुळे इथं किरकोळ व्यापारीसुद्धा माल घेत नाही. उन्हाळा आता तापत असल्यामुळे तापमान जास्त वाढत असल्यामुळे सुद्धा या ठिकाणी मार्केटवर मोठ्या प्रमाणावर परिणाम झालेला आहे. इथं 50 कॅरेट टमाट्याचे येत होते, वांग्याचे 20 कॅरेट येत होते बिघ्याला, तिथं आता ते 80-90 या ठिकाणी यायला लागलेले आहेत. ऊन जास्त पडत असल्यामुळे मग रोपांवर त्या पिकांवर सुद्धा परिणाम झालेला आहे आणि मालावर बी खूप परिणाम झालेला आहे. आणि या मार्केटात आता या सण उत्सवाच्या काळामध्ये ग्राहकही कमी झालेले असल्यामुळे शेतकरी आवाधीन झालेला आहे.
गेल्या काही दिवसांपासून धुळे जिल्ह्याच्या वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणात बदल बघायला मिळतात. तर गेल्या 2 दिवसांपासून ढगाळ वातावरणामुळे शेतकऱ्यांच्या पालेभाज्यांमध्ये मोठी भर झाली आहे. हाच माल आता धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आला असून हा माल घेण्यासाठी व्यापाऱ्यांनी आणि नागरिकांनी काहीसा कमी प्रतिसाद दिल्यानं शेतकऱ्यांमधून नाराजी व्यक्त केली जाते आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे शहरातील साक्री रोड परिसरात असलेल्या सुमन हॉस्पिटल या ठिकाणी सर्रासपणे गर्भलिंग निदान सुरू असल्याची तक्रार आमची मुलगी या वेबसाईटवर प्राप्त झाल्यानंतर धुळे जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार महापालिकेच्या संबंधित पथकानं सुमन हॉस्पिटल या ठिकाणी धाड टाकली असता संबंधित पथकाला या ठिकाणी सर्रासपणे गर्भपात होत असल्याचं आढळून आलं. विशेष म्हणजे या ठिकाणी गर्भपात करणारी संबंधित महिला ही फक्त 9वी पास असल्याची धक्कादायक माहिती देखील चौकशीतून समोर आली आहे.
आज मी डॉक्टर संपदा कुलकर्णी, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, धुळे महानगरपालिका. आज आम्ही आमची मुलगी या वेबसाईटवर प्राप्त तक्रारीनुसार Suman hospital, Sakri road, doctor Sonal Wankhede यांच्या सुमन हॉस्पिटल, साक्री रोड इथे आज आम्ही माननीय कलेक्टर साहेब, जिल्हाधिकारी पापळकर साहेबांच्या आदेशानुसार आम्ही इथे आज धडक मोहीम केली असता या धडक मोहीममध्ये माननीय कलेक्टर साहेबांनी चौकशी पथक नेमणूक केली होती. या चौकशी पथकात मी डॉक्टर संपदा कुलकर्णी, समुचित प्राधिकारी तथा वैद्यकीय आरोग्याधिकारी, धुळे मनपा, श्रीमती वर्षा महाजन, सहाय्यक आयुक्त, अन्न औषध प्रशासन, श्री अविनाश सोनकांबळे, नायब तहसीलदार, धुळे शहर, श्रीमती मोनाली पगारी, पोलीस कर्मचारी व वसंत गोंधळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक, धुळे हे या चौकशी पथकात होते. आमच्याबरोबर ॲडव्होकेट मीरा माळी, PCPNDT कायदेविषयक सल्लागार, धुळे जिल्हा व धुळे महानगरपालिका या पण आमच्यासोबत होत्या. आम्ही आज प्रथमदर्शी इथे आलो तेव्हा इथे आम्हाला 2 पेशंट आढळून आल्या आणि डॉक्टर सोनल वानखेडे या स्वतः नव्हत्या. तर त्यांचा स्टाफ जो प्रशिक्षित नसतानाही पेशंटला गर्भपातासाठीच्या औषध गोळ्या देत होता. तर दुसरी गोष्ट अशी की चौकशी केली असता एका पेशंटने सांगितलं आम्हाला की परवा दिवशी त्यांना पैसे किती लागतात हे सांगण्यात आलं आणि ते सुरतहून चेक करून गर्भमुलीचं चेक करून आल्यावर डॉक्टर वानखेडे यांनी त्याला गर्भपात करण्यासाठी परमिशन दिली असं त्यांनी आम्हाला सांगितलं. त्यानुसार आज सकाळी त्यांना आज बोलवलं होतं. परवाच्या दिवशी शनिवारी काही औषध दिले आणि मेडिकल स्टोअरवरून त्यांना 4500 रुपयाच्या गोळ्या घ्यायला लावल्या औषधं आणि तुम्ही सोमवारी सकाळी 8 वाजता या असं सांगितलं होतं, असं आम्हाला पेशंटनी सांगितलं. परंतु ही पेशंट चेक करत असताना बाजूच्या खोलीत आम्हाला एक बाई ओरडताना आढळली, वेदनेत होती ती आणि मुख्यतः या रूमला बाहेरून कडी लावण्यात आलेली होती. ते अतिशय आम्हाला वाईट वाटलं की आतमध्ये कुठली बाई आहे आणि बाहेरून दार कडी लावली. तर आम्ही दार उघडला असता मी एक डॉक्टर आणि ॲज अ स्त्रीरोगतज्ञ असल्या पाहिल्यावर मी जरा शॉक झाली, कारण पेशंट रक्तामध्ये होती आणि तिच्या तिथे एक 3.5 महिन्याचा गर्भ पडलेला दिसला. त्याचा गर्भ हा मुलीचा गर्भ होता आणि यांच्या ऑपरेशन थिएटरमध्ये आम्हाला या गर्भपाताच्या विशेष गोळ्या आढळून आल्या. आता या गोळ्या कशा आल्या काय हे आम्हाला माहीत नाही आणि स्टाफला जर आम्ही विचारलं असता स्टाफनी खूप उडवाउडवीची उत्तरं दिली आम्हाला की आम्हाला काही माहीत नाही, हे सगळं मॅडमच बघतात. आणि गोळ्या कुठून आल्या, कारण या गोळ्या देण्यासाठी आपल्याला परमिशनची गरज असते, कारण या शेड्यूल ड्रग्स आहेत.
मॅडम, हे आता जे हॉस्पिटल याच्यामध्ये याच्या पहिले काही प्रकार घडलेले असे समजते का तुम्हाला?
ते गर्भपात इथे होत असणार आहे, कारण शासनमान्य 20 आठवड्यापर्यंत सरकारमान्य गर्भपात केंद्र आहे. परंतु आता या पहिले इथे किती मुलींचे मुलगा सांगून मुलीचा गर्भ असून किती गर्भपात केले याच्याबद्दल आम्हाला माहिती आमच्याकडे उपलब्ध नाही. तसेच सुमन हॉस्पिटल येथील हे PCPNDT आणि MTP act या दोन्ही अंतर्गत नोंदणीकृत हॉस्पिटल आहे. परंतु माननीय जिल्हाधिकारी पापळकर साहेबांनी 18 तारखेला धुळे जिल्ह्यात आणि धुळे महानगरपालिकेच्या हद्दीत धडक मोहीम केली होती. त्या धडक मोहिमेत त्यांनी धुळे महानगरपालिकेच्या हद्दीतले त्यांनीच सांगितलेल्या हॉस्पिटलला आम्ही धडक मोहिमेत इथे भेट दिली असता इथे PCPNDTचं जे रजिस्टर होतं याची पानं 5 कॉलम रजिस्टर हे फाडलेलं होतं. तसेच यांचं मशीन गेल्या जानेवारीपासून बंद असलं तरी त्यांनी ते आम्हाला कळवलेलं नव्हतं. त्याच्यामुळे माननीय कलेक्टर साहेबांच्या आदेशानुसार हे आम्ही मशीन दिनांक
मी ॲडव्होकेट मीरा माडी, PCPNDT जिल्हा सल्लागार म्हणून कार्यरत आहे. तर आपण जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये दिनांक 18 मार्च रोजी एक धडक मोहीम राबवली होती. त्या धडक मोहिमेच्या अनुषंगाने इथं आपल्याला PCPNDT कायद्याअंतर्गत HD होतं, म्हणजे मुलींचा गर्भ असला तर गर्भपात करून देतात, अशी एक टोल फ्रीला तक्रार प्राप्त झालेली आहे. त्या तक्रारीच्या अनुषंगाने आज आम्ही इथं तपासणी करण्यासाठी आलो, पण आम्हाला इथं दोन महिला सापडल्या. एक आमची स्टिंग ऑपरेशनची महिला होती आणि एक दुसरी होती, तर त्या महिलेचं त्यांनी MTP केलेलं आहे. ती महिलेचे जेव्हा आम्ही तपासणीला आलो होतो तेव्हा तिला कडी लावलेली होती आणि आतमध्ये सगळा अंधार होता. तर त्या महिलेला मुलीचा गर्भ आहे आणि एक दुसरी जी महिला आहे तिला आमच्या MOH madam आहेत, डॉक्टर संपदा कुलकर्णी मॅडम यांनी जी गोळी ठेवलेली होती ती गोळी काढून तिला त्या गर्भाला सुरक्षित करण्यासाठी ते उपचार दिलेला आहे. त्या महिलेला पण आपण ताब्यात घेतलेलं आहे. आणि इथं सोनल वानखेडे, डॉक्टर सोनल वानखेडे मॅडम जे आहेत सुमन हॉस्पिटलच्या ओनर, त्यांना आपण रजिस्टर प्रॅक्टिशनर म्हणून MTPसाठी मान्यता दिलेली PCPNDT आणि MTPसाठी. परंतु इथं ज्या शीतल शिरसाट म्हणून ज्या शिपाई आहेत त्या फक्त 9वी पास झालेल्या आहेत आणि त्याच MTP करत होत्या इथं.
म्हणजे ॲबॉर्शन वगैरे सगळी प्रोसेस त्या शीतल सिरसाट करतात. त्यांच्याकडे कोणतीच क्वालिफिकेशन नाही आहे. आणि आम्ही जेव्हा आलो तेव्हा इथं वानखेडे मॅडम नव्हत्या आणि त्यांच्या कोणत्याच रजिस्टरला दोघं पेशंटची नोंद नाही. म्हणून हा PCPNDT आणि MTP कायद्याअंतर्गत खूप मोठा गुन्हा आहे. म्हणून आपण त्यांचे सोनोग्राफी मशीन सील केलेले आहे. सोनोग्राफी याचं पण 5 कॉलम रजिस्टरचे बरेच पानं फाडलेले होते आणि 2 पेशंटची त्यांनी 5 कॉलमला नोंद घेतलेली नव्हती. त्याच्या अनुषंगाने आपण त्यांचे सोनोग्राफी मशीन सील केलेलं आहे आणि आता MTPच्या कार्यवाही आपण प्रस्तावित करतोय.
धुळ्यातील साक्री रोड परिसरातील सुमन हॉस्पिटल या संबंधित रुग्णालयावर कठोर कारवाई करण्यात येणार असून या प्रकरणी डॉक्टर सोनल वानखेडे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांच्यासोबत एका नर्सला देखील ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी केली जाते. तर या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचं काम देखील सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे. खानदेश कुलस्वामिनी आई एकविरा देवी मंदिरात गुढीपाडवा आणि नवीन वर्षानिमित्त मंदिराच्या कळसाचं पूजन करत ध्वजारोहण करत गुढी उभारून नववर्षाचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील मंदिर ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलं होतं. यावेळी मंदिराच्या गाभाऱ्यात गुढी उभारून साखरेचे हार कंगन चढवून गाभारा सजवण्यात आला होता. अनेक वर्षांची परंपरा लाभलेल्या एकविरा देवी मंदिराला यावर्षी देखील गुढीपाडवा निमित्तानं मुंबई आणि छत्रपती संभाजीनगर येथील भक्तांच्या हस्ते कळसाचं आणि गुढीचं पूजन करत गुढीपाडवा साजरा करण्यात आला. मराठी नवीन वर्षाचा पहिलाच दिवस असल्यानं भाविकांनी एकविरा देवी मंदिरात दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
आज गुढीपाडव्यानिमित्ताने सालाबादप्रमाणे आई भगवतीच्या दरबारात ध्वजारोहण व कळस पूजन आणि गुढी उभारून गुढीपाडव्याची सुरुवात केली. आज वर्षाचा पहिला दिवस असल्याकारणाने सालाबादप्रमाणे ही पूजा करण्यात येते. या पूजेसाठी दरवर्षी वेगवेगळे यजमान येत असतात. तर आज मुंबई येथील मुंबई येथील यजमान आलेले आहेत आणि त्याचप्रमाणे गुढीसाठी औरंगाबाद येथून यजमान आलेले आहेत. या यजमानांच्या हस्ते ही पूजा करण्यात आली आणि गुढीवर त्याचप्रमाणे आई भगवतीला दोघी बाजूला गुढी उभारून हार कंगन लावून साखरेचा हार कंगन लावून आई भगवतीची सेवा करण्यात आलेली आहे. सेवेचं काम पुजारी चंद्रशेखर गुरव यांनी केलेलं आहे आणि या निमित्ताने आणि नऊ वर्षाच्या निमित्ताने, गुढीपाडवा निमित्ताने सर्व भाविक भक्तांना, धुळे महानगरातील नागरिकांना शुभेच्छा. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. 31 मार्चला नंदुरबार येथील ईद उल फितरचा सण पारंपरिक उत्साह आणि धार्मिक भक्तीनं साजरा करण्यात आला. आज सकाळी सुमारे 8:30 वाजेच्या सुमारास शहराच्या ईदगाहमध्ये मुस्लिम बांधवांनी मोठ्या संख्येनं ईदची नमाज अदा केली. मुख्य ईदगाहमध्ये जामिया इस्लामिया अक्कलकुवा मद्रासचे मौलाना हुजैफा यांनी आपल्या प्रवचनात ईदचा खुतबा दिला. त्यांनी शांतता, बंधुता आणि सामाजिक सौहार्दाच्या महत्त्वावर भर दिला. त्यांनी देशाची प्रगती आणि समृद्धीसाठी विशेष प्रार्थनाही केली. ईदची नमाज हाफिज अब्दुल्लाह यांनी अदा केली. नमाज अदा केल्यानंतर मुस्लिम बांधवांनी एकमेकांना मिठी मारून ईदच्या शुभेच्छा दिल्या आणि मिठाई वाटली. लहान मुलांमध्ये विशेष उत्साह यावेळी दिसून आला. शहरातील रस्त्यांवर देखील ईदची चमक दिसत होती, ज्या ठिकाणी लोक आपले मित्र आणि नातेवाईकांना भेटायला जात होते. ईदच्या या खास प्रसंगी नंदुरबारच्या मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन आनंद साजरा केला आणि देशाची प्रगती आणि शांततेसाठी प्रार्थना केली. शहराच्या वातावरणात बंधुता आणि प्रेमाचा संदेश घुमत होता. ईदच्या कार्यक्रमामध्ये स्थानिक नेते खासदार गोवाल पाडवी, आमदार चंद्रकांत रघुवंशी, पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, नगरसेवक आणि विविध धर्मातील लोकांनी देखील सहभाग घेतला, ज्यांनी मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांनी धार्मिक सौहार्द आणि बंधुतेच्या महत्त्वावर भर दिला. नंदुरबारमधील ईद उल फितरचा हा सण शांतता, प्रेम आणि बंधुतेचा एक भव्य देखावा होता. यावेळी मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन आनंद साजरा केला आणि देशाच्या प्रगती आणि समृद्धीसाठी प्रार्थना केली.
वला तकुल लहुमा उफ्फिन वला तनहरहुमा वकुल लहुमा कौलन करीमा, कि इस दुनिया में उसके आने का सबब उसके माँ बाप है, लिहाजा वो अपने माँ बाप के साथ अखलाक के साथ पेश आए, उनको उफ तक न करें, उन्हें झिड़के नहीं, उनकी खिदमत करें। इसीलिए हदीस पाक में अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया कि जिसके माँ बाप बुढ़ापे को पहुंच जाए और वो उनकी खिदमत कर कर अपनी मगफिरत न करा सके, उस पर अल्लाह की लानत हो। हजरत जिब्रील ने दुआ दी और अल्लाह के रसूल ने उस पर आमीन कहा। आज हम देखते हैं अपने मुआशरे के अंदर माँ बापों के साथ क्या होगा। साथ का मैं अमसिक अलैका लिसानक। हजरत मुआज फरमाते हैं, हुजूर ने एक मर्तबा वसीयत की तो हुजूर ने कहा कि कल कयामत के दिन इंसान में सबसे बड़ी तादाद जो जहन्नम में जाएगी वो अपनी जबान की वजह से जाएगी। लिहाजा हमें अपनी जबान पर कंट्रोल करने की जरूरत है। कब क्या बोलना, कैसे बोलना, किस तरीके से बोलना। अमसिक अलैका लिसानक। दूसरी वसीयत हुजूर ने फरमाई, वल यसअका बैतुक, का फितनों के वरना घर से बाहर मत निकलो। कैसी कीमती वसीयत मेरा और आप।
ईदगाह ट्रस्टच्या वतीनं पोलीस विभाग आणि नगरपालिका कर्मचाऱ्यांचं त्यांच्या व्यवस्थापनाबद्दल आभार देखील व्यक्त करण्यात आले. मिसबाह कौसर, Maza Maharashtra News, नंदुरबार. धुळे तालुक्यातील अरणी गावात वातावरणातील बदलांमुळे डासांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. परिणामी डेंग्यू सदृश्य आणि मलेरिया आजाराच्या रुग्णसंख्येत वाढ होतीये. या पार्श्वभूमीवर अरणी गावातील नागरिकांनी ग्रामपंचायतीकडे वारंवार धुळीची मागणी केली होती. नागरिकांच्या मागणीची दखल घेत अरणी ग्रामपंचायतीच्या वतीनं संपूर्ण गावभर फॉगिंग मशीनच्या माध्यमातून धुरळणी करण्यात आली. उष्ण आणि दमट हवामानामुळे डासांची उत्पत्ती वेगानं होत असल्यानं दाट लोकवस्तीत असलेल्या भागांमध्ये डासांचा त्रास अधिक जाणवतोय. यामुळे आरोग्य विभाग आणि स्थानिक प्रशासनाने फॉगिंगद्वारे डास नियंत्रणासाठी उपाययोजना सुरू केल्या आहेत. या मोहिमेअंतर्गत संध्याकाळच्या सुमारास गावातील गल्लीबोळांमध्ये फॉगिंग करण्यात आलं, ज्यामुळे डासांची उत्पत्ती कमी होण्यास मदत होईल.
गावात डासांची उत्पत्ती जास्त असल्यामुळे ग्रामस्थांनी ग्रामपंचायतकडे तक्रार केलेली होती की गावात एक फवारणी करावं. तर आमचे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, आपले ग्रामविकास अधिकारी सर्वांनी एक लेटर देऊन आरोग्य विभागाला निवेदन दिलं की फवारणी करावं. तर त्यांनी पण एकदम तात्काळ दखल घेतली आणि आज फवारणी करण्यात आली.
मी आरोग्य सेवक दीपक वाघ, प्राथमिक आरोग्य केंद्र नगाव, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दिनेश सोनवणे, डॉक्टर दत्तात्रय पाटील, डॉक्टर गणेश सोनवणे यांच्या माध्यमातून आम्ही सरांना एक निवेदन देऊन गावात डास उत्पत्ती जास्ती झालेली होती, म्हणून त्यांनी गावकऱ्यांचं मत असं होतं की फवारणी करायची, म्हणून ग्रामस्थ, सरपंच साहेब, सदस्य मंडळी, ग्रामसेवक यांनी सगळ्यांनी मिळून ही फवारणीचा कार्यक्रम राबवण्यात येत आहे.
ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, ग्रामसेवक, अधिकारी आणि कर्मचारी यांच्या संयुक्त प्रयत्नातून ही मोहीम राबवण्यात आली असून ग्रामस्थांनी या उपक्रमाचं स्वागत केलंय. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.